आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यातून हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव निघणार मुंबईच्या दिशेनं. मराठा समाजाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर भव्य आंदोलन होणार आहे. धुळ्यासह महाराष्ट्रभरातून लाखो मराठा बांधव आरक्षणाच्या मागणीसाठी एकवटले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईला मोर्चा निघणार आहे. सदर मोर्चा अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत काढला जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघाले. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी धुळे जिल्हा सकल मराठा समाज उद्या हजारोंच्या संख्येनं मुंबईला जाणार आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मुंबईतून येणार नाही अशी भूमिका सकल मराठा समाजानं घेतली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यावे तसेच सगळ्या सोयऱ्यांचा जी आर तात्काळ काढण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी संपूर्ण मराठा समाजानं मुंबईच्या दिशेनं कूच करण्याचा निर्धार केलाय. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आले असून या आंदोलनात धुळे जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव सक्रियपणे सहभागी होणार आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याकरिता मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज राज्यातील एकवटला आहे. आता समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हजारोंच्या संख्येने जी धुळे मुंबई रेल्वे जाते त्या रेल्वेने संपूर्ण रेल्वे भरून मराठा समाज धुळ्याहून मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना साथ देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.